नमस्कार. या भक्तिपूर्ण प्रवासात तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. विष्णू सहस्रनामातील हे श्लोक एकवीस ते पंचवीस अत्यंत महत्त्वाचे आहेत. येथे व्यासांनी सांगितलेले स्तोत्र पठण केल्याने काय फळ मिळते, भगवान विष्णूच्या भक्तीमुळे पराभव टळतो, तसेच अर्जुनाचे प्रश्न आणि श्रीकृष्णाचे उत्तरही येथे येते. अखेरीस वासुदेवाच्या वैश्विक स्वरूपाचे स्तवन केले आहे. या श्लोकांमधून आपल्याला भक्तीचे सामर्थ्य, नामस्मरणाची महिमा आणि विष्णूचे सर्वव्यापी रूप समजते. श्लोक एकवीस. इमं स्तव भगवतो विष्णोर्व्यासेन कीर्तित पठेद्य इच्छेत्पुरुषः श्रेयः प्राप्तुं सुखानीच. एकवीस शब्दशः अर्थ इमं स्तव हे स्तोत्र भगवतो विष्णोः भगवान विष्णूचे व्यासेन कीर्तितम व्यासांनी कीर्ती केलेले पठेत पठण करावे यः पुरुषः इच्छेत जो मनुष्य इच्छा करतो श्रेय कल्याण प्राप्तुम मिळवण्यासाठी सुखानीच आणि सुखे. सारांश जो मनुष्य व्यासांनी रचलेले हे भगवान विष्णूचे स्तोत्र वाचतो त्याला कल्याण आणि जीवनातील सुख प्राप्त होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्लोक बावीस. विश्वेश्वरमजं देवं जगतः प्रभुमव्ययम् भजन्ति ये पुष्कराक्षं ते यान्ति पराभवम. बावीस शब्दशः अर्थ विश्वेश्वरम विश्वाचा ईश्वर अजमदेव अजन्मा देव जगतः प्रभुम जगाचा स्वामी अव्ययम अविनाशी भजंती ये जे भजतात पुष्कराक्षम कमलनयन विष्णूला ते यान्ति पराभवम ते पराभूत होत नाहीत. सारांश जे लोक अजन्मा अविनाशी विश्वाचे स्वामी कमलनयन विष्णूचे भजन करतात त्यांना कधीही पराभवाला सामोरे जावे लागत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये लिहा वासुदेव नमोस्तुते.
श्लोक तेवीस. अर्जुन उवाच पद्मपत्र विशालाक्ष पद्मनाभ सुरोत्तम भक्तानामनुरक्ताना त्राता भव जनार्दन. तेवीस शब्दशः अर्थ. अर्जुन उवाच अर्जुन म्हणाला, पद्मपत्र विशालाक्ष कमळपर्णासारखे मोठे नेत्र असलेले पद्मनाभ, नाभीमध्ये कमळ असलेले सुरोत्तम, देवांमध्ये श्रेष्ठ भक्तानाम अनुरक्तानाम भक्तांवर अनुरक्त असलेले त्राता भव रक्षक हो जनार्दन जनांचे पालन करणारे. सारांश. अर्जुन प्रार्थना करतो की हे पद्मनाभ, विशाल नेत्र असलेले, देवांमध्ये श्रेष्ठ जनार्दन, तू तुझ्या भक्तांचा रक्षक हो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेल सबस्क्राईब करा रोजच्या आध्यात्मिक व्हिडिओंसाठी. श्लोक चोवीस. श्रीभगवानुवाच यो मा नाम सहस्रेण स्तोतुमिच्छति पांडव. शब्दशः अर्थ. श्रीभगवान उवाच भगवान श्रीकृष्ण म्हणाले, यो पांडव हे पांडवा, जो माम नामसहस्रेण माझे सहस्रनामांनी स्तोतुम इच्छति स्तुती कराव्यास इच्छितो, सह अपि तोही अहम एकेन श्लोकेन माझ्या एका श्लोकाने स्तुत एव स्तुती झालेलीच आहे, संशयः यात शंका नाही. सारांश. भगवान श्रीकृष्ण सांगतात की हे पांडवा, जो माझी सहस्रनामांनी स्तुती करू इच्छितो त्याने जर एकाच श्लोकाने स्तुती केली तरी ती पूर्ण मानली जाईल, त्यात शंका नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये लिहा वासुदेव नमोस्तुते. श्लोक पंचवीस. व्यास उवाच वासनाद्वासुदेवस्य वासित भुवनत्रयम् सर्वभूतनिवासोसी वासुदेव नमोस्तु ते. पंचवीस शब्दशः अर्थ. व्यास उवाच व्यास म्हणाले, वासनात वासुदेवस्य वासुदेवाच्या शक्तीने वासित भुवनत्रयम तिन्ही लोक व्यापले आहेत, सर्वभूतनिवासः असी तू सर्व प्राण्यांचा निवास आहेस, वासुदेव नमः अस्तु ते वासुदेव तुला नमस्कार.
सारांश. व्यास म्हणतात, वासुदेवाच्या महाशक्तीने संपूर्ण त्रिलोक व्यापले गेले आहे. तू सर्व जीवांचा आधार आहेस. वासुदेव, तुला माझा नमस्कार. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सर्वांना नामस्मरणाचा लाभ मिळेल. एकत्रित सारांश. या श्लोकांतून आपल्याला स्पष्ट होते की विष्णू सहस्रनामाचे पठण कल्याण आणि सुख देणारे आहे. विष्णूची भक्ती करणाऱ्यांचा कधीही पराभव होत नाही. अर्जुन भगवंताला प्रार्थना करतो की तू भक्तांचा रक्षक हो. श्रीकृष्ण स्पष्ट करतात की सहस्रनामांचे पठण किंवा एकाच श्लोकाची स्तुती दोन्ही समान फळ देतात. व्यास अखेरीस सांगतात की वासुदेव संपूर्ण त्रिलोकात व्यापलेला असून सर्व जीवांचा आधार आहे. या श्लोकांमधून भक्तीची महिमा, विष्णूची सर्वव्यापकता आणि नामस्मरणाचे सामर्थ्य स्पष्टपणे प्रकट होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेल सबस्क्राईब करा. रोजच्या आध्यात्मिक व्हिडिओंसाठी हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सर्वांना नामस्मरणाचा लाभ मिळेल. वास्तू टिप: घराजवळ मृदू स्वरातील वाद्यांचा आवाज आल्यास शांती आणि समृद्धी मिळते. हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सर्वांना नामस्मरणाचा लाभ मिळेल.